ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्ते साहेब, मी इजाज खान पठाण बोलतोय, दैनिक महानकार्य शिरोळमधून.
बोला पठाण साहेब.
आत्ताच माध्यमामधून असं तुमचं नाव कळालंय की हातकलंगले लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही अपक्ष निवडणूक लढवणार आहे.
हम्म.
हे खरं आहे का?
निवडणूक लढायचं ठरलंय.
हा.
पुढची भूमिका अजून काय काय माहित नाही. इथं राजू शेट्टींची उमेदवारी सोडून अजून कोणाची जाहीर झाली सांग?
अपक्ष अपक्ष आत्ताच धैर्यशील माने यांनी उमेदवारी निश्चित झाली असं सांगितलं आहे, पण अधिकृत नाही,
घोषणा झाली का?
घोषणा झालेली नाही. पण तुमची अपक्ष लढणार असं कळतंय, हे खरं आहे का?
आहे, आमचं काम चालू आहे.
हां,
बघून तुम्हाला कळवतो.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
हो.